जय शिवराय मित्रांनो. पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी. तर मी मित्रांनो चाललो आहे महाराष्ट्रामधील सांस्कृतिक संस्कृतीतील एक महान सोहळा पाहण्यासाठी देहू या तीर्थक्षेत्राकडे. यासाठी दादरवरून सकाळी प्लॅटफॉर्म नंबर दहावरून पाच एकावन्नची इंद्रायणी एक्सप्रेस पकडली व पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनच्या अलीकडे असलेल्या छत्रपती शिवाजीनगर या स्टेशनला मी उतरलो. देहू या गावाला जाण्यासाठी तुम्हाला पुणे जंक्शन किंवा छत्रपती शिवाजीनगर रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला भोसरी गावासाठी व भोसरी गावावरून मुळशी या गावासाठी व तिथून देहू या गावासाठी बसेस पकडावे लागतात. तीन तासानंतर मी छत्रपती शिवाजीनगर या रेल्वे स्टेशनला उतरलो व विचारपूस करत थोडेसे बाहेर येऊन Pune P L P bus पकडून मी भोसरी ही बस पकडली. भोसरी या बस डेपोला येऊन तिथून मी मुळशीला जाण्यासाठी एक बस पकडली. मुळशी फाट्यावर उतरल्यानंतर इथून आपल्याला दर पंधरा ते वीस मिनिटाला देहू या गावाला जाण्यासाठी बसेस भेटतात. चला तर करू देहू या तीर्थक्षेत्राचे दर्शन घेऊ. वारी हा एक असा वैष्णव मेळावा आहे, इथे जातपात किंवा कोणत्याही वयाची बंधन नसतानाही कोणत्याही लवलेश न बाळगता वारकरी इथून मिळून मिसळून विठ्ठलाच्या पंढरपूर दर्शनासाठी पायदिंडी वारी करतात. चौदा टारकळी प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला उजव्या साईडला वैकुंठपद मंदिराचे दर्शन होते. ते दर्शन घेऊन मी पुढे संत तुकाराम महाराज संस्थान प्रवेशद्वारापाशी येऊन पोचलो. दर्शनासाठी खूप गर्दी होती, पण दर्शनाला जायचे होते म्हणून मी मुख्य गाभाऱ्याच्या आत जाण्यासाठी दर्शन रांगेत उभा राहिलो. प्रवेश घेण्यासाठी सुरुवात केली. प्रथम मला संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थळ दर्शन झाले. त्याच्या बाजूलाच वाडा पाहायला मिळाला. पुन्हा दर्शन रांगेतून मुख्य परिसरात आत आल्यावर मला एक अद्भुत असा सोहळा पाहायला मिळाला. तो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
या सोहळ्यात मला एका चिमुकल्या वारकऱ्याचेही दर्शन झाले. त्यानंतर मंदिराच्या सर्व स्नानांचे दर्शन घेतले व इंद्रायणी नदीपाशी येऊन थोडी विश्रांती केली. मंदिराच्या बाहेर अनेक सामाजिक मंडळ यांनी वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचे नियोजन केले होते. मीही त्या महाप्रसादाचा लाभ घेतला व त्यानंतर परतीच्या प्रवासास सुरुवात केली. मुळशी, मुळशीवरून भोसरी, भोसरीवरून पुणे रेल्वे स्टेशन अशी बस पकडून मी सहा पस्तीसची पुन्हा इंद्रायणी एक्सप्रेस पकडून मी साडेनऊ वाजता दादरला पोचलो. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.